कृषी मंत्र्यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध व जोडे मारो आंदोलन. शेतकरी अपमानित होईल असे वक्तव्य कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केल्याने शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या आहेत. याच्याच निषेधार्थ निलंगा तालुक्यातील मसलगा येथे छावा संघटनेच्या वतीने कृषी मंत्र्यांचा पुतळा जाळून जोडो मारो आंदोलन करण्यात आले व कृषी मंत्र्यांच्या या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यात आला. या आंदोलनात तालुका अध्यक्ष छावा तुळशीदास साळुंके, माजी सरपंच ज्ञानेश्वर पिंड, बालाजी पिंड, मारुती जाधव, योगेश मोहनराव पाटील, प्रभाकर तेलंगे, शिवाजी जाधव, राजकुमार बनसोडे, विठ्ठल पवार, संभाजी जाधव, हाजूसाहेब शेख खूप मोठ्या संख्येने शेतकरी व छावा पदाधिकारी उपस्थित होते. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.